नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय मित्रांनो असा आहे की जो सततचा पडणारा पाऊस आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आता मैदानं कधी होणार. तर सध्याच आपलं जे किवळचं मैदान होणार होतं तेही कॅन्सल झालं. आता एकोणतीसला चोराडीचं मैदान होणार आहे, तर ते सुद्धा कॅन्सल झालं आहे. तर जमा एक तारखेला पण मैदान होणार होतं एक जूनला, ते सुद्धा होणार नाही, कारण सततचा हा जो पाऊस पडतोय. आज आत्ताच मी विठ्ठल नानांना पण फोन केला होता की आज त्यांनी ते तेजा बाहेर काढलाय, कारण चार पाच दिवस झालं गोठ्यातच होता, म्हणजे सगळेच नंदीच गोठ्यातच होते आणि बाकीच्या ठिकाणी तर अजून पाऊस उघडलेला नाही. काल जर तुम्ही न्यूजला पाहिलं असेल तर दौंड, बारामती, इंदापूर म्हणजे इथं महापूर आलेला आहे. त्यानंतर पंढरपूरला सुद्धा पूर आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, इंडिया एनडीआरएफच्या दोन टीमा तिकडं पाठवलेल्या आहेत शासनाने, राज्य शासनाने. त्याच्यामुळं एवढी पूर जवळजवळ अशी परिस्थिती मागच्या एक पन्नास साठ वर्षामध्ये आली नव्हती. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती उन्हाळ्यात या मे महिन्यात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी की ज्या ठिकाणी आपलं सातारा छकडीची जी मैदानं भरतात, जो बालेकिल्ला आहे आपल्या छकडीचा, म्हणजे जिथं ज्या शर्यती जास्त होतात तो म्हणजे सातारा जिल्हा मित्रांनो. आणि सातारा जिल्ह्याला नेहमीच पाऊस कमी पडतो, परंतु यावेळी मात्र निसर्गाने त्यांच्यावर कृपाच केलेली आहे. जरी मैदानं झाली नसली किंवा आज भरपूर शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे कांदा पिकाचं वगैरे, पण खटाव मान इकडे कायम सतत असं पावसाचं प्रमाण कमी असतं, म्हणजे दुष्काळच असतो तिकडे थोडक्यात, म्हणजे जेवढं जेमतेम पाणी असतं. पण ह्या वेळेस मात्र नको नको होईल एवढा पाऊस त्या ठिकाणी सुद्धा पडला. म्हणजे तेथील शेतकऱ्यांना सुद्धा चांगलाच दिलासा भेटला मिळालेला आहे. जरी मैदानाला लेट झाली, आता अजून मला तर असं वाटतं की आठ दहा दिवस रानं वाळायलाच लागतील, कारण तिथं गाड्याही जाणार नाहीत, फाट्याही तयार होणार नाहीत. त्याच्यामुळं कमीत कमी अजून दहा जून पर्यंत कुठेही मैदान होण्याची शक्यता वाटत नाहीये, कारण रानं आता भरपूर ओली झालेली आहेत. इकडे पुणे मुंबई बेफान पाऊस आहे जबरदस्त, म्हणजे चोवीस तास म्हटलं तरी पाऊस आहे. इकडे तर काही जास्त मैदान होत नाहीत, पण आपल्या सातारा भागातली सुद्धा त्या ठिकाणी आठ दहा दिवस तर अजून शंभर टक्के जातील, कारण मैदानांच्या सगळ्या तयाऱ्या झालेल्या असून त्या कॅन्सल केलेल्या आहेत. तर ही सर्व मैदान मैदान आता दाट म्हणजे एक आठ दहा तारखेनंतर दाट मैदान होतील, म्हणजे रोजची तीन तीन चार चार तीन तीन चार चार अशी जी मैदानं आता होणार होणार होती, झाली नाहीत, ते आता पुढे पोस्टपोन झालेल्या आहेत आणि ती दहा तारखेनंतर मात्र रोज दोन तीन दोन तीन दोन तीन मैदानं होतील. आणि नंदींना सुद्धा चांगल्या ठिकाणी आराम मिळालेला, आपला बकासूर सुद्धा म्हणजे खूप छान मस्त आरामावर गेलेलं, त्यामुळं हिंदकेसरीच्या लढती सुद्धा चांगल्या होतील, कारण या ठिकाणी खुराक आणि त्यांना आराम हा मजबूत मिळालेला आहे मित्रांनो. कारण सहा सात दिवसाचा गॅप सुद्धा भरपूर असतो या ठिकाणी बकासूरला किंवा इतर नंदींनाही, पण अजून आठ दहा दिवस हा निश्चित आराम, सक्तीचा आराम या ठिकाणी नंदींना घ्यावा लागणार आहे, किती गाडा मालकाची इच्छा असली तरी, कारण मैदान कुठेही तयार होणार नाही. त्यामुळं ही एक जी हिंदकेसरीची जी आहे आपली एकवीस बावीस जूनला ह्या स्पर्धा खूप मोठ्या होतील, कारण त्यावेळेस निश्चित पाऊसही नसेल आणि भरपूर गाडा मालक सुद्धा येतील आणि नंदींना चांगल्या रेसमध्ये म्हणजे आपल्याला अटीतटीच्या अशा लढती सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि चांगली गोष्ट अशी की त्या ठिकाणी खटाव मान या ठिकाणी सातारा ज्या भागात कमी पाऊस पडतो तिथं उत्तमरित्या पाऊस झालेला आहे, त्यामुळं त्या लोकांना सुद्धा थोडंसं असं सुखावल्यासारखं झालं असेल. कारण या ऐन उन्हाळ्यात तर ते त्या साईडला नाही, बऱ्याच साईडला इकडं आपण जर मराठवाड्यात जरी गेलो तिकडे सुद्धा प्यायला पाणी नसतं, पण आज तिकडं बीडला वगैरे सगळीकडं पूर येऊन गेलेले आहेत मित्रांनो, की त्याच्या बरोबरीत नुकसान पण कांद्या कांदा पिकाचं भरपूर झालेलं आहे, शेत बळीराजाच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. परंतु मित्रांनो शेवटी माणसाला जे जगण्यासाठी पाणी लागतं ते पाणी सुद्धा या ठिकाणी निसर्गाने या मे महिन्यात इतका दुष्काळ पडतो की तुम्ही जर पुणे भागात आला म्हणजे साईड साईडने जर जे भाग असतील, वडकी असेल किंवा इकडे फुरसुंगी असेल, तिकडे अनेक हांडेवस्ती असेल, म्हणजे ज्या भागात कॉर्पोरेशनचं पाणी नाही त्या ठिकाणी सुद्धा वापरायच्या पाण्याची पंचायत होऊन बसते. पिण्याच्या पाण्याची सुद्धा पंचायत होते की आठ आठ दहा दहा दिवसाला या भागात या भागात टँकरने पाणी पुरवठा केला जातो. म्हणजे पण आता अशी परिस्थिती आहे की जिथून सप्लाय येतो पाण्याचा, वापरण्याच्या पाण्याचा, पाईपलाईन्स आहेत बऱ्याच ठिकाणाहून विहिरींच्या, तर त्या विहिरीत तुडुंब भरून वाहत आहेत. एक ठिकाणी नुकसान झालेले पण एक ठिकाणी दुसरी जमेची बाजू की जो पाण्याचा जो प्रश्न आहे, आता तुमच्या उजनी धरण सुद्धा आता जवळजवळ भरतच आलेलं आहे, कारण करमाळ्याला पण ढगफुटी झालेली होती, त्यानंतर इंदापूरलाही तोच प्रकार झाला, पूर्ण हायवेवरती पाणी होतं सोलापूरच्या, नदीचं स्वरूप आलं होतं. त्यानंतर पुणे ते सातारा सुद्धा या ठिकाणी नदीचं स्वरूप होतं. त्याच्यामुळं खूप यावेळेस पावसाने म्हणजे नको नको झालेलं आहे आता लोकांना नको सध्या पाऊस, कारण आता नवीन पेरण्या पण होणार आहेत. शेतकऱ्यांना सुद्धा हवामान खात्याने थांबायला सांगितलं की काही करू नका म्हणून. त्यामुळं निसर्गाने एक ठिकाणी नुकसानही केलं आणि एक ठिकाणी जमेची बाजू म्हणजे पाणी सुद्धा दिलं. ज्या भागात यावेळेस पाणी नसतं, आता संभाजीनगरच्या साईडला सुद्धा निफाड वगैरे तिकडे नाशिकच्या साईडला सुद्धा यावेळेस खूप पाण्याचे प्रॉब्लेम असतात. पण आत्ता जो पाऊस झालेला आहे हा माणसाला दै दैनंदिन जीवन जगण्यासाठी उपयुक्त झालेला आहे.
मित्रांनो, त्यामुळं आपल्या बैलगाड्याचे जे शौकीन आहेत, शर्यत शौकीन आहेत, गाडा मालक आहेत, आपल्या जे आवडीचे नंदी आहेत, बकासूर झालं, मथुर झालं, जे घाटावर पडणारे प्रत्येकाचे सर्जा झालं, कित्येक नंदी हे आता आपल्याला आठ ते दहा दिवस कुठल्याही मैदानात किंवा लाईव्ह टेलिकास्टमध्ये दिसणार नाही. ते आता दहा तारखेच्या नंतर ज्यावेळेस पाऊस पूर्ण उघडीप घेईल, पूर्ण रानं वाळतील आणि त्या ठिकाणी जाण्याची व्यवस्थित सुविधा होईल, फाट्या तयार होतील, त्यावेळेस मित्रांनो मात्र नक्की या ठिकाणी स्पर्धा जोरात चालू होतील, मोठी बक्षीस असतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.